राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी तसेच चेन्नई येथील आजचे म्हणजे दिनांक सव्वीस मे दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज पुणे गुलटेकडी तसेच चेन्नई येथे कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर सुरुवात करूयात पुणे गुलटेकडीतून. पुणे गुलटेकडी येथे आज बारा हजार सहाशे सत्त्याण्णव क्विंटल कांद्याची आवक आली होती. एक दोन लॉट एक हजार नऊशे ते दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे एक हजार आठशे ते एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. सरासरी कांदा एक हजार पाचशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टा एक हजार तीनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी आठशे ते नऊशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे विकले आहे. तर चेन्नई येथे आज पंचेचाळीस कांदा गाड्यांची आवक आली होती. महाराष्ट्रातील मीडियम कांदे एक हजार आठशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त दोन हजार चारशे ते दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे महाराष्ट्रातील कांद्याला बाजारभाव निघालेले आहेत. कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये आज चेन्नई येथे कांद्याच्या भावामध्ये शंभर ते दोनशे रुपयांची सुधारणा क्विंटल मागे बाजारभावामध्ये झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.